अभिनव ज्ञान मंदिर प्रशालाच्या वतीने आमदार महेंद्र थोरवे यांचा भव्य सत्कार. अभिनव ज्ञान मंदिर प्रशाला कर्जत यांच्या वतीने कर्जत खालापूर मतदारसंघावर सलग दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. हा समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष नाना वैद्य, सर्व संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी शाळेचे कार्य कौतुकास्पद आहे. याच शाळेतून भविष्यात युवा पिढी घडणार असून त्यासाठी माझ्याकडून जेवढे सहकार्य करता येईल तेवढे सहकार्य करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन, अशी ग्वाही यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली. कार्यक्रमादरम्यान शाळेच्या ध्येय धोरणावर चर्चा करण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी नवनवीन उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. या माध्यमातून संस्थेने शैक्षणिक आणि सामाजिक योगदानाची वचनबद्धता पुन्हा अधोरेखित केली आहे.